येणाऱ्या निवडणुका ह्या आपल्या सर्व शिवसैनिकांच्या निवडणुका आहेत, याची जाणीव आम्हाला आहे. आज माझ्या मतदारसंघापुरतं बोलायचं झालं, 2017ला ज्यावेळेस जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या, आज संजय कदम हे आज आपल्या शिवसेनेसोबत आहे, तर त्यावेळेला तिथे राष्ट्रवादीचे आमदार होते. दापोली मतदारसंघामध्ये सक्रिय होऊन मला फक्त 5 ते 6 महिने झाले होते. त्यावेळेला जी परिस्थिती होती ती जाऊ देत, परंतु आजच्या तारखेला 2017ला ज्या निवडणुका झाल्या, आता मात्र 2025ला किंवा 26ला जिल्हा परिषद किंवा निवडणुका होती. आता मी आणि संजय हातात हात घालून काम करतोय. सगळे नगरसेवक 100% शिवसेनेचे निवडून येते, सगळे पंचायत समिती सदस्य, सगळे जिल्हा परिषद सदस्य शिवसेनेचे निवडून येते. इतकी चांगली परिस्थिती आपल्या या दापोली मतदारसंघामध्ये आणि माझा विश्वास आहे आज रत्नागिरी जिल्ह्यामध्ये देखील तितकीच चांगली परिस्थिती आहे. आज युतीच्या बाबतीमध्ये आपण जो निर्णय द्याल, शेवटी आपण आमचे नेते आहोत, आपला आदेश, या आदेशाचं पालन आम्ही प्रत्येक शिवसैनिक नक्कीच करू. आणि आज ह्या रत्नागिरी जिल्हा हा रत्नागिरी जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. या शिवसेनेच्या बालेकिल्ल्यावरती ज्यावेळेला ह्या निवडणुका होतील तर 100% शिवसेनेचा भगवा झेंडा फडकण्याकरिता आम्ही सर्व सज्ज आहोत. आपण फक्त एक आदेश द्यावा, त्या आदेशाचं नक्कीच पालन होईल. होय, नक्कीच ज्यावेळेला युती होईल ना होईल आम्हाला माहिती नाही, परंतु ज्यावेळेला निवडणुकीला सामोरे जात असताना किंबहुना प्रत्येक शिवसैनिक शिवसैनिक म्हणून काम करत असताना साहेब, आज मला वाटतं जगामधला शिवसेना हा एकमेव पक्ष आहे की जिथे जातीने कुठलाही पदाधिकारी नेमला जात नाही. शिवसेना हा एकमेव पक्ष आहे की जिथे जातीने कुठलाही सेल नाही. आपल्याकडे आज इथे ज्या ज्या खुर्चीवरती शिवसैनिक बसलेला आहे, माझ्या बाजूला बसलेला हा कुठल्या जातीचा आहे, धर्माचा आहे, पंथाचा आहे, हा आमचा शिवसैनिक विचार करत नाही. हे बाळकडू आम्हाला वंदना बाळासाहेबांनी बांधलेलं आहे, त्याचं पालन आम्ही सर्व करतोय. आज शिवसेनेचं नेतृत्व आपल्यावर होत असताना देखील आपणही कधी तो भेदभाव केलेला नाही. सगळ्या जाती धर्माच्या पंथाच्या सर्व शिवसैनिकांना पुढे शिवसैनिकांच्या खरं दाखवायची हे म्हणून घेऊन आपण काम करतोय. आपण काम रत्नागिरी जिल्ह्यामधला शिवसैनिक नक्कीच करेल हा विश्वास आजच्या योगासनाच्या निमित्ताने दर्शवतो. अधिक वेळ घेत आहे, आपल्याला सर्वांना शब्द देतो की आज आपण माझ्यावरती दिलेली राज्यमंत्री म्हणून जबाबदारी, ही जबाबदारी पार पाडत असताना महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या कानाकोपऱ्यात जाऊ त्या त्या ठिकाणी शिवसेना वाढेल, त्या त्या ठिकाणी शिवसेना अजून मजबूत होईल, हे काम आमच्याकडे होईल हा शब्द देतो आणि अधिक वेळ घेत आहे. जय भारत.